व्यवस्थित तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी नीट तडतडली पाहिजे, त्याच्याशिवाय जिरं टाकायचं नाही. ही लोखंडाची कढई वापरते मी भेंडी करण्यासाठी. आता मोहरी व्यवस्थित तडतडती आहे, मी त्याच्यामध्ये जिरं टाकून घेते. त्यातच आपण कढीपत्त्याची पानं टाकूयात दोन तीन आणि बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊयात. लोखंडाची कढई आहे त्यामुळे लसूण वगैरे परतायला वेळ नाही लागत. मी आता डायरेक्ट भेंडी टाकते. मी हळद वगैरे आत्ता टाकणार नाही आहे. हळद करपू शकते म्हणून मी वरून टाकते, वरून टाकली तरी चालते. पण तिखट मात्र आत्ता अजिबात टाकू नका, कारण त्याचा खूप ठसका उठतो घरामध्ये भाजी करत असताना. ते आपण जरा भाजी शिजत आली की मग तिखट टाकून घेऊ. मीठसुद्धा आपण आत्ताच टाकून घेणार आहोत, जेणेकरून ते भाजीमध्ये व्यवस्थित शिजत असताना मुरून मुरायला मदत होते. त्यामुळे मी मीठसुद्धा आत्ताच टाकते. भाजी व्यवस्थित हलवून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल की भाजी ही फार चिकट होते, पण मी तुम्हाला एक गंमत सांगते. भाजी चिकट न होण्यासाठी भाजी व्यवस्थित भेंडीची धुवायची. जर दुसऱ्या दिवशी सकाळी करायची असेल, मी आता डब्यासाठी बनवते तर मी धु काल रात्री धुतली होती आणि व्यवस्थित सुकवून घेतली रात्रभर. आता बघा तुम्ही, इतकं चिकटपणा नाही आहे त्याला, पण तरीसुद्धा थोडीफार चिकट आहे. त्याचं कारण मी तुम्हाला परत सांगते. भाजी शिजल्यानंतर ती अजिबात चिकट तुम्हाला दिसणार नाही. मी दाखवते. त्याला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊयात. झाकण ठेवूयात आपण. लोखंडाची कढई असल्यामुळे भाजी खाली लागू शकते, तर मी मध्ये मध्ये हलवून घेणार आहे. तुम्ही पण हलवून घ्या, म्हणजे सगळीकडून शिजायला मदत होईल. मध्ये मध्ये एक दोनदा आपण भाजी हलवून घेऊया. व्यवस्थित शिजेपर्यंत ती हलवून घ्यायची आणि झाकण टाकून परत शिजायला राहू द्यायची. तुम्ही बघू शकता भेंडी शिजलेली आहे. आता शिजत आली. शिजत आली याचा अर्थ त्याचा चिकटपणा चिकटपणा जेव्हा भेंडीचा कमी होतो तेव्हा समजायचं की भेंडी शिजत आलेली आहे. नाहीतर ते चिकट चिकट तशीच राहते, म्हणजे भेंडी अजून झालेली नाही. तुम्ही बघू शकता आता अजिबात भेंडीला चिकटपणा नाही आहे. आता ही मिठाची भेंडी मुलांना आवडते म्हणून मी लहान मुलांसाठी मिठाची भेंडी काढून घेणार आहे आणि आत्ता त्याच्यामध्ये तिखट टाकून भेंडीची भाजी तयार आहे. कोथिंबीर टाकून तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. भेंडी पूर्ण शिजलेली आहे, त्याच्यामुळे तिच्यामध्ये तुम्ही बघा चिकटपणा राहिलेला नाही.
हे बघा, मी डब्बा भरलेला आहे आत्ता भेंडीचा. तुम्हाला कुठेही चिकट भेंडी दिसणार नाही. भेंडी नीट शिजू द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भेंडी ओली असताना धुतल्या धुतल्या कधीही करायची नाही. जर दुसऱ्या दिवशी करायची असेल तर ती आदल्या दिवशी धुवून व्यवस्थित फॅनखाली वाळत ठेवा रात्रभर, तेव्हा भेंडी ही चिकट होत नाही आणि शिजली तर भेंडी अजिबात चिकट होणार नाही.